kopargaon शहरातील पुणतांबा फाटा येथे गुरुवारी एकोणतीस मे रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास व अधिकृत थांबा नसलेल्या बेट नाक्यावर बस थांबवली नसल्याच्या कारणावरून प्रवाशांनी बसच्या कंडक्टरला मारहाण केल्याची घटना घडली. या प्रसंगी कंडक्टरनेही प्रवाशांशी अरेरावीची भाषा करून त्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली असून चालकाने बस थेट पोलीस ठाण्यात नेली. याबाबत अधिक माहिती अशी की सतीश काकडे व त्यांच्या कुटुंबीय गुरुवारी सकाळी पुणे येवला बसमधून पुणे येथून प्रवास कोपरगाव हद्दीत पोहोचले. यावेळी सतीश काकडे यांनी विनंती करून बेट नाक्यावर बस थांबवली नसल्याने काकडे आणि वाहक जेजूरकर यांच्यामध्ये बाचाबाची झाली. याबाबत वाहक कानिफनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार येवला यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून यामध्ये म्हटले आहे की बेट नाक्यावर अधिकृत थांबा नसल्याने बस थांबवली नाही म्हणून सतीश काकडे, बापू काकडे व त्यांच्यासोबत असलेले तीन अनोळखी व्यक्तींनी कंडक्टर कानिफनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार येवला यांना मारहाण केल्याची घटना घडली. फिर्यादीनुसार आरोपींनी कंडक्टरच्या डोक्यात चापटी मारून हातातील कडेने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व शिवीगाळ करत सरकारी कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी सतीश काकडे, बापू काकडे व अन्य तीन अनोळखी इसमांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरीकडे प्रवाशांशी अरेरावी करत महिला प्रवाशांना शिवीगाळ करत त्यांना धक्काबुक्की केल्याबद्दल सतीश काकडे यांनी देखील कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून कंडक्टर कानिफनाथ मच्छिंद्र जेजूरकर यांच्या विरोधातही तक्रार दाखल करण्यात आल्याचे समजते. या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करीत आहेत.
मी कानिफनाथ मच्छिंद्र जेजूरकर, राहणार येवला, वाहक येवला आगार येथे कार्यरत असून पुणे येवला कामगिरी करत असताना पुण्यावरून बसलेले प्रवासी त्यांना कोपरगाव येथे कोपरगावच्या अलीकडे अनधिकृत थांब्यावर उतरण्यासाठी त्यांनी मला सांगितले, परंतु सदर थांबा हा अनधिकृत असून योग्य थांबा आल्यानंतर मी तुम्हाला उतरून दिले असे मी त्यांना सांगितले. परंतु सदर घटनेचा त्यांना राग आला व आमच्यात थोडी शाब्दिक च चकमक झाली आणि त्याचे पर्यवसान त्यांनी मारामारीत केले. सदर घटनेच्या वेळेस त्यांनी फोन करून त्यांचे कोणी नातेवाईक किंवा कोण मित्रपरिवार, मुलं कोण असतील त्यांना बोलवून घेतलं आणि स पेठ नाक्याच्या आसपास त्यांनी गाडीत चढून माझ्यावरती तीक्ष्ण हत्याराने हल्ला केला. त्याच्यात माझ्या डोक्याला लागलेले इथे तीन ते चार टाके पडलेले आहेत आणि पूर्ण मी रक्तबंबाळ झालेलो आहे. डोळ्याला मार लागलेला आहे माझा. पुढील तपासासाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
दादा, काय नेमका प्रकार घडला होता?
आज अ, आमचे बंधू सतीश अण्णा काकडे, आमची आई रतनबाई काकडे, सासूबाई त्यांच्यावाली शकुंतला नाईक, आमच्या मोठ्या वहिनी अनिता काकडे आणि माझा मुलगा राजवीर काकडे हा पुण्यावरून सकाळी साडेपाच वाजता अ, पुणा ते येवला ह्या गाडीमध्ये प्रवास करत होते. ते कोपरगावकडे येत होते. तर अनेक ठिकाणी कंडक्टर आहे जे जेजूरकर, कानिफनाथ जेजूरकर यांनी अनेक ठिकाणी प्रवाशांना थांबवून उतरून दिले. त्या कारणाने आमच्या अण्णांनी पुलतांबा पाटील इथे आले असता त्यांना विनंती केली का बुवा भेट नाका या ठिकाणी बस स्थानक आहे, थांबा आहे, तर आमची आई आजारी म्हणजे चालता येत नाही जास्त, मी पण आजारी असतो, तर तिथं आपण गाडी विन विन थांबवावी अशी विनंती केली. विनंती केली असता ड्रायव्हर कंडक्टरने डायरेक्ट सांगितलं की गाडी थांबणार नाही. त्यावेळेस आमच्या अण्णांनी विचारलं की बाबा गाडी का थांबणार नाही, इतर प्रवाशासाठी थांबले, आमच्यासाठी का थांबणार नाही? तर त्यांनी उद्धटपणाने डायरेक्ट सांगितलं का गाडी काय तुमच्या बापाची नाही प्रत्येक ठिकाणी थांबवायला, आणि आरेरावीच्या भाषेमध्ये बोलायला लागला. त्यावेळेस आमच्या अण्णांनी त्यांना सांगितलं आरेरावीची भाषा बोलू नको, बोलताना व्यवस्थित बोल. तर कंडक्टरने डायरेक्ट शिवी देऊन बोलल्यामुळे आमची आई आणि वहिनी देखील त्यांना बोलायला लागली की आईहून शिवाय द्यायचं काही काम नाही. त्यावेळेस त्या जेजूरकर कंडक्टरने डायरेक्ट आमच्या आईला आणि वहिनीला शिव्या गाळ्या करीत धक्काबुक्की केली. तर आम्ही इथे येऊन त्या कंडक्टरच्या विरोधात आम्ही कंप्लेंट केलेली आहे की वयोवृद्ध आमची आई आहे, आमच्या अण्णांची तब्येत प्रकृती बरोबर नसती, तर त्यांनी विनंतीला मान देऊन थांबायला पाहिजे होते, परंतु त्यांनी तिथं हुज्जत घातली. त्याची कंप्लेंट आम्ही इथं केलेली आहे. आणि आमची शासनाकडे एवढीच विनंती आहे की आपण आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. आणि आहे त्या अशा उर्मट कंडक्टरला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे.